DilipPrabhavalkar, अभिनयाच्या पलीकडचं आयुष्य. एका अष्टपैलू कलाकाराची शांत झळाळी. सुरांच्या गर्दीत एक शांत सूर असतो. तो गोंगाट करत नाही, पण मनात खोलवर रुजतो. मराठी रंगभूमी, सिनेमा आणि टीव्हीवर असाच एक आवाज गाजत राहिला. त्यांनी कधी मोठे दावे केले नाहीत, पण प्रत्येक भूमिकेने प्रेक्षकांच्या मनावर मात्र ठसा उमटवला. आज आपण पाहणार आहोत DilipPrabhavalkar यांचा प्रवास. एक असा कलाकार ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अभिनयाच्या साधनेला वाहिलं आणि तरीसुद्धा प्रसिद्धीपासून ते कायम दूर राहिले. DilipPrabhavalkar यांचा जन्म 4 ऑगस्ट 1944 रोजी मुंबईत झाला. एक मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचं जीवन गेलं. लहानपणापासूनच शिक्षणात ते हुशार होते. त्यांनी BSc chemistry आणि नंतर MSc बायोफिजिक्समध्ये पदवी मिळवलेली आहे. विज्ञानात करिअर करण्याचा त्यांचा विचार होता, पण रंगमंचाच्या पडद्याआड त्यांच्या मनात अभिनयाची एक ज्योत सतत पेटत होती. ती ज्योत हळूहळू त्यांचं आयुष्य उजळवून गेली. 1970-80च्या काळात मराठी रंगभूमीवर एक नाव हळूहळू उदयाला येत होतं, DilipPrabhavalkar. तो मी नव्हेच हे नाटक म्हणजे त्यांच्या कारकिर्दीचा टर्निंग पॉईंट ठरलं. एक बहुरूपी माणसाच्या विविध छटा त्यांनी इतक्या ताकदीने साकारल्या की प्रेक्षक अवाक झाले. या नाटकाने केवळ दिलीपजींना नाही, तर मराठी रंगभूमीला एक नवा आयाम दिला. त्यानंतर हसवा फसवी, चिमणराव गुंड्याभाऊ, व्यक्ती आणि वल्ली, गंपू या मालिकांमधून त्यांनी विनोदी अभिनयाची पराकाष्ठा गाठली. त्यांचा चेहरा पाहिला की प्रेक्षकांना हसू थांबत नसे. पण या हास्याच्या आड एक खोल विचारवंत, एक तंत्रशुद्ध अभिनेता लपलेला होता. त्यांच्या प्रत्येक पात्रामध्ये एक मानवी भावना असायची. क्वचित त्रासलेपणा, कधी भोळेपणा, तर कधी समाजावरची उपरोधिक टिप्पणी. 2006मध्ये लगे रहो मुन्नाभाईमध्ये त्यांनी महात्मा गांधीजींची भूमिका साकारली आणि देशभरात ओळख मिळवली. त्यांनी गांधीजींचं केवळ रूप घेतलं नाही, तर त्यांच्या आत्म्याला आपल्या अभिनयातून जिवंत केलं. या भूमिकेसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. हे यश त्यांच्यासाठी नवीन नव्हतं, पण तरीही ते म्हणतात, हे पात्र माझ्याद्वारे घडलं, मी त्याचं माध्यम होतो. इतकं यश मिळूनही DilipPrabhavalkar कधीच झगमगाटाच्या मागे धावले नाहीत. ते प्रसिद्ध आहेत, पण सेलिब्रिटी नाहीत. ते विवाहित आहेत. ते त्यांच्या कुटुंबासोबत शांत आयुष्य जगतात. त्यांची लेखनकला देखील तितकीच खोल आहे. बोक्या सातबंडे ही बालपुस्तक मालिका, कात्रजची उंदीर, बालमोहन या सर्व लेखनांमधून त्यांची समाजाकडे पाहण्याची निरागस व प्रगल्भ नजर दिसते.
DilipPrabhavalkar यांचा अभिनय म्हणजे केवळ कला नव्हे, ती एक साधना आहे. त्यांच्या पात्रांमधून आपण स्वतःला पाहतो, कधी हसतो, कधी विचार करत असतो. आजही मराठी चित्रपट, नाटक आणि साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान अमूल्य आहे. ते जरी पडद्यावर कमी दिसत असले तरी त्यांच्या भूमिका कायम आपल्या स्मरणात आहेत. DilipPrabhavalkar यांचा अभिनय, त्यांची नम्रता आणि आयुष्याकडे पाहण्याची साधी दृष्टी हे सर्वच आपल्याला शिकवून जातं की मोठं होण्यासाठी गोंगाट करावा लागत नाही. DilipPrabhavalkar म्हणजे अभिनयाच्या जगतातलं मौन आहेत, जे खूप काही बोलतं. DilipPrabhavalkar यांनी एक किस्सा सांगितलाय. ते म्हणतात, खरं प्रेत सोडून लोक शूटिंग बघायला आले. चौकट राजामधील त्या सीनचा हा किस्सा. तात्या विंचू, चिंची चेटकीण, श्रीयुत गंगाधर टिपरे, चिमणराव या आणि अशा अनेक भूमिकांना आपल्या सशक्त अभिनयातून जिवंत करणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजे DilipPrabhavalkar. वयाची 80 वर्षे पार केलेले DilipPrabhavalkar हे आजच्या नव्या पिढीसाठी जणू एक विद्यापीठ आहेत. DilipPrabhavalkar हे त्यांच्या अनेक भूमिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आले. यापैकी त्यांची कायम स्मरणात राहिलेली भूमिका म्हणजे चौकट राजामधील नंदू. चौकट राजा आणि DilipPrabhavalkar हे कधीही वेगळे न होऊ शकणारे समीकरण. या चित्रपटात त्यांनी साकारलेली नंदू या मतिमंद मुलाची भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. आजही हा चित्रपट पाहताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू जमा होतात. मराठीमधील कल्ट सिनेमाच्या यादीत चौकट राजाचं नाव आवर्जून घेतलं जातं. याच सिनेमामधील DilipPrabhavalkar यांनी एक किस्सा सांगितला. चौकट राजामधील एक सीन दादरच्या स्मशानभूमीत चित्रित करण्यात आला. या सीनवेळी चक्क खरं प्रेत सोडून लोक चित्रीकरण बघायला आले होते. ते म्हणाले, चित्रपटात आईला अग्नी देतानाचा सीन आहे, तो दादरच्या स्मशानभूमीत केला होता. तो सीन आधी रवींद्र नाट्यमंदिर इथे चित्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण तेव्हा आजूबाजूच्या बिल्डिंग दिसत होत्या, त्यामुळे हे सगळं खोटं वाटत होतं. मग स्मिता तळवलकर म्हणाल्या, आपण हा सीन खऱ्या स्मशानभूमीत करू. मग आम्ही दादरच्या स्मशानभूमीत हा सीन शूट केला. यानंतर DilipPrabhavalkar म्हणाले, इतर वेळी रस्ता, दुकान अशा ठिकाणी शूटिंग करताना असिस्टंट्स रहदारी किंवा ट्रॅफिक थांबवतात. स्मशानभूमीत मात्र असं कुणाला थांबवता येत नाही. त्यामुळे त्यात अनेक जण येतच होते. तेव्हा एक प्रेत तिथं आणलेलं होतं आणि ते सोडून सगळे लोक शूटिंग बघायला आले. शेवटी मला काहींना सांगावं लागलं की तुम्ही तिकडे जा आणि ते सगळं करून घ्या. हा खराखुरा प्रसंग आहे. दरम्यान DilipPrabhavalkar हे लवकरच दशावतार या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या चित्रपटातून दिलीप प्रभावळकरांचा एक वेगळाच लूक पाहायला मिळेल. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या चित्रपटातील लूकची सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सिनेमाचा टीझर शेअर करण्यात आलाय आणि हा टीझर अनेकांचं लक्ष वेधून घेताना दिसतोय.
गेल्या 4 दशकांहून अधिक काळ ते manoranjan सृष्टीत कार्यरत आहेत आणि प्रत्येक भूमिकेतून स्वतःचं वेगळेपण सिद्ध करतात. अशातच आता दशावतार या चित्रपटात तर ते वेगळ्याच अंदाजात दिसणार आहेत. DilipPrabhavalkar यांचे प्रमुख चित्रपट एक डाव भुताचा, चौकट राजा, झपाटलेला, रात्र आरंभ, सरकारनामा, लगे रहो मुन्नाभाई. प्रमुख दूरचित्रवाणी कार्यक्रम चिमणराव, झोपी गेलेला जागा झाला, श्रीयुत गंगाधर टिपरे. त्यांची प्रमुख नाटके वासूची सासू, एक झुंज वाऱ्याशी, नाती गोती, हसवा फसवी. अनेक प्रसिद्ध भूमिकांमधून रसिकांच्या हृदयावर छाप पाडणारे दिग्गज अभिनेते DilipPrabhavalkar. दूरदर्शन मालिका, लेखन, चित्रपट, नाटक अशा सगळ्या माध्यमात सहजतेनं अभिनय करत आपल्या प्रतिभेचा ठसा त्यांनी सर्वांवर उमटवला. त्यांच्या प्रत्येक अभिनयाने रसिक प्रेक्षकांना त्यांनी मंत्रमुग्ध केलं. DilipPrabhavalkar यांच्या पत्नीचं नाव नीला असून त्यांना एक मुलगा आहे. त्याचं नाव आहे केदार प्रभावळकर. विजय केंकरे म्हणतात, DilipPrabhavalkar एका फार्मास्युटिकल कंपनीत नोकरी करत होते. रंगाई यांनी विजय तेंडुलकर लिखित, अरविंद देशपांडे दिग्दर्शित लोभ नसावा ही विनंती या नाटकाद्वारे त्यांना शारदाश्रमच्या परिघातून बाहेर आणलं. त्यानंतर प्रायोगिक नाटक, राज्य नाट्यस्पर्धा असा प्रभावळकरांचा प्रवास सुरू झाला. अलबत्या गलबत्यामधील चेटकीण तर दुसरीकडे चुटकीचं नाटक मधला सूत्रधार, इंद्राचं आसन नारदाची शेंडीमधला इंद्र, धडपडे बडबडे मारकुटे आणि मंडळीमधला मास्तर अशा भूमिकांमधून मी त्यांना सहज पाहत होतो. आणि अचानक मला त्यांनी विजय तेंडुलकरांच्या विठ्ठलामध्ये थक्क केलं. या सगळ्या भूमिकांमधून प्रभावळकरांच्या बिकट वाट वहिवाट या पहिल्या व्यावसायिक नाटकापर्यंत त्यांची विभिन्न रूपं मी रंगमंचावर पाहिली. आणि हा DilipPrabhavalkar नामक अभिनेता हळूहळू मला उलगडत गेला. एव्हाना रंगभूमीबरोबर चित्रपटात काम करायला प्रभावळकरांनी सुरुवात केली होती. पाक्षिकात सदर लेखनही सुरू होतं. एकंदर या नटात काहीतरी जादू आहे हे तेव्हा जाणवत होतं. पुढे त्यांच्याबरोबर काम करताना अधोरेखित होत गेलं की DilipPrabhavalkar हे अभिनेते आहेत ज्यांना स्वतःतल्या त्रुटी पूर्णपणे माहीत आहेत आणि त्या त्रुटींवर मात कशी करायची हा विचार ते आधी करतात. म्हणजे एखादा सर्वसामान्य अभिनेता जसा विचार करतो तसा न करता ते आधी पात्राच्या रूपाचा विचार करून मग त्याच्या आत्म्याकडे जातात. भूमिकेच्या गाभ्यात शिरण्याआधी ती व्यक्तिरेखा कशी दिसेल इथून सुरू करून हळूहळू ते त्यांच्यातल्या त्रुटींवर मात करतात. त्यांच्याबरोबर दिग्दर्शक म्हणून जावई माझा भला हे माझं पहिलं नाटक करताना मला जाणवलं की हा अभिनेता चांगल्या अर्थाने असुरक्षित किंवा अस्वस्थ आहे. ते कधीच समाधानी नसतात. ते सारखं विचारत राहतात, हे करू का, ते करू का, हे करून बघायचं का की ते करायचं? आणि असं असतानाही ते दिग्दर्शकाला पूर्णपणे समर्पित होतात. हे त्यांच्या बाबतीत फार महत्त्वाचं आहे.
मंडळी, तुमचं त्यांच्या कोणत्या भूमिकेशी सर्वाधिक भावनिक नातं आहे? चिमणराव, गांधीजी की तो मी नव्हेचमधील बहुरूपी? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून अशा मराठी दिग्गजांच्या गोष्टीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. DilipPrabhavalkar या अष्टपैलू कलावंताला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.